Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात झाली आज संध्याकाळी, तर साडेसात वाजून गेलेत आणि जस्ट आता आम्ही आलो आहे फ्रूट घेऊन. कारण
कुठला
काय काय आणलं
लिची लिची.
तर लिची एवढी महाग आहे, आदिराज म्हणत होता घे घे, दोनशे ऐंशी रुपये किलो. म्हटलं नको, ती नंतर स्वस्त होईल, त्याच्यानंतर खायला येईल. तर नाही घेतली, आधीला खायची होती का नाही.
हा.
आणि तिथं जेवढं काय बघल तेवढं घे, हे मला आवडतंय, मला हे घे घे असं म्हणत होता आधी, की नाही.
हे का?
तर आज अचानक माझ्या गळ्यातलं त्याचं काहीतरी वेल्ड, काय बोलतो आपण, वेल्डिंग नाही, वेल्डिंग का काय बोलतो आपण, जॉईंट वगैरे असतं ना, ते निघालं आणि गळ्यातलं माझं. मी झोपेतनं उठले आणि नशीब मी बघितलं, नाही तर हरवलं असतं. डायरेक्ट मी उठून पाठीमागच्या दरवाजात आलेले, कारण शेंगा सुकत घातलेल्या, म्हणलं त्या ठेवाव्या. त्यांचं शूज वगैरे धुतलेलं ते घरात ठेवण्यासाठी मी इथं आले दरवाजात आणि अचानक असा गळ्यातून असं पडल्यासारखं हे झालं, फील झालं मला. बघितलं तर गळ्यातलं पडलं होतं. नशीब माझं की मला बघितलं मी, नाहीतर मागच्या बाजूला पडलं असतं कधी खाली, तर एवढं लक्ष पण गेलं नसतं. आणि एकदा संध्याकाळी दरवाजा हा बंद केला तर उघडत नाही आम्ही. तर नशीब माझं की मला सापडलं गळ्यातलं ते, नाहीतर काय खरं नव्हतं. तर त्याचं बघितलं तर का ते जॉईंट निसटले, त्याच्यामुळं ते पडलं. तर हे दुसरं टेम्पररी, हे माझं पहिलं म्हणजे लग्नातलं आहे. लग्नातलं म्हणजे फक्त वाट्याच मला लग्नात ह्यांनी केलेल्या, हे नंतर मनी केलेत. तर ते साधं आपलं दोऱ्यात ओवलेलं घातलंय आता मी. तर हे शोधायलाच मला भरपूर वेळ गेला. त्याच्यानंतर भाजी आणाय सॉरी फ्रूट आणाय गेले, भाजी पण आणाय गेलेले. तर भाजी अख्ख्या मार्केटमध्ये भाजी एवढी काहीच नाही आहे, सगळं मोकळंच होतं. आणि फ्लावर, कोबी, टोमॅटो, भेंडी, गवार ह्याशिवाय काहीच नाही आहे बाजारात. पालेभाज्या तर बघायला नाहीत अजिबात, अजिबात म्हणजे अजिबात नाहीत. आणि कोथिंबीर ती तसली एक दोन ठिकाणीच होती, ती पण तसली जम्बो शरी, त्याचा वास वेगळा येतो, ती वाली गावठी तर आपल्याला मिळणारच नाही. तर अख्ख्या मार्केटमध्ये फिरले, काहीच भाजीला घेऊन नाही आले, कारण काहीच नव्हतं मनासारखं. शेवग्याची शेंगण हे ते तेच तेच खाऊन पण कंटाळा आलाय. तर मग आले रिटर्न, फक्त मका आणले, दाखवते तुम्हाला. आणि लिंबू आणले, कारण आराध्याला सारखं आता लिंबू सरबत तिला बनवायला येतो, सारखी लिंबू सरबतच बनवते. तर म्हणलं जाऊ दे, त्या निमित्तानं पाणी तर पिते. मग लिंबू आणले आणि बस फ्रूट आणले, तुम्हाला दाखवते आता. तर आता करायचं स्वयंपाकाला सुरुवात. आणि अजून हे काय आले नाहीत, तर बघूयात हे कधी येतात. तर असंच कंटिन्यू करा. तर ॲपल आणले, ॲपल पण महागच आहे, दीडशे रुपयाने आणले.
त्याच्यानंतर लिंबू हे कलिंगड आणले. भरपूर दिवस गावावरून आल्यापासून कलिंगड आणलं नव्हतं. पोरं म्हणत होती मम्मी कलिंगड घे कलिंगड घे. दारावर आलं की म्हणायचे घे घे, पण दारावरलं ना एवढं चांगलं निघत नाही, कधी कधी खराब. कापून दिलं ना तरी पण ते वरचं कापून देतात, तेवढं लाल दिसतं, आतमध्ये परत पांढरं वगैरे निघतं. मग मार्केटवरनं आणले, जे मी रेग्युलर घेते त्या माणसाकडून, त्यांच्याकडून आणले, ते रिटर्न पण घेतात जर चांगलं नाही निघालं तर. मग कलिंगड आणले आणि आंबे आणलेत, कारण घरातले आंबे आता संपलेत, तर थोडेसेच हे आंबे आणले की म्हणलं बघूया टेस्ट आधी कशी यायची. तर आदिराज तर तिथं जेवढे फ्रूट दिसतील तेवढं म्हणत होता मम्मी हे घे मम्मी ते घे. म्हणलं चल बाबा इथून. तर बदामी आंबा आणलाय, तसं चांगलं लागतात, बघू तरी पण खाऊन आता कसं काय काय. तर एक किलो चारच आले ती. तर मका आणले ह्यावेळेस, काय कणसं आणली नाही, तीस रुपये पावशेरनं आपले दाणेच आणले. गेल्या वेळेस आणले पन्नास रुपयाची मका आणि त्याचे दाणेच निघत नव्हते. तर ह्यांना असे तिखट वगैरे खावं लागतात, तर दाणे निघाले नाही त्याच्यामुळे मला शिजवावी लागली सगळीच मका. मग शिजवून मिठाची फक्त दिली ह्यांना. तर ह्यावेळेस म्हणलं दाणेच घ्यावेत आणि सोलायला पण मग वेळ जातो, त्यापेक्षा मग दाणे परवडतात. आता दोन वेळा तरी भाजून होतील हे तीस रुपयाचे दाणे. मग आता आदिराजला खायचे, पहिले हे भाजते आणि स्वयंपाकाला लागते फटाफट. तर आज काय भाजी आणली नाही, त्यामुळं बघू भाजी अंडी काढून ठेवलेत, म्हणलं अंडी बनवावेत, आज मंगळवार पण आहे. आणि मला तर असं वाटतं आता भाजी बाजारात पण नाही आहे आणि एवढी महाग आहे, त्यापेक्षा नॉनव्हेज परवडतंय, नॉनव्हेजच खावं, त्याला काय पर्याय नाही आता. तर चला कंटिन्यू करा असंच. तर इथे लगेच मी घेतली मका भाजाय, कारण आधीला खायची होती. तो म्हणत होता मला मका भाजून दे. मग अर्धी भाजायला घेतली, अर्धी तशीच ठेवली, अर्धी उद्या वगैरे भाजता येईल. तर आता भाजून त्याला मिठाचीच लागते फक्त.
नाही चालत.
साधं बनवू ना.
हा.
किती आवाज दिला तुला ऐका येत नाही
मग ते लावले का? ते लावले ना.
काय?
ते कसं काय ऐकलं?
लिंबू टाकू तुझ्या ह्याच्यात.
हा.
तर आधीला साधंच आवडती मक्का, का नाही आधी?
लिंबू लिंबू.
तिखट नाही आवडत. आणि दीदीला
चिकन. बापरे, तुला किती माहिती मग?
मम्मी तिखट पाहिजे तिला.
हा
आई मला दोन पाहिजे.
बापरे गरम कसलं होतंय.
बापरे, तुझी कूलर आहे.
तर आता माझा बर्थडे येतोय आणि आता बघू.
आता माझ्या मम्मीच्या बर्थडे आहे.
फ्रीज फ्रीज बंद कर आणि बाहेर निघ बाळा, निघ बाहेर. हा फ्रीज मध्ये जाऊन बसतो, याला गरम होतंय. जा बाहेर एसी लावून बस.
नाही, खिडकी चालू आहे.
हा ही येडं का काय ही पोरग.
एक चालू.
हा तर काय मी म्हणत होते, माझा बर्थडे येतोय आणि मी ह्यांना म्हणलेलंच ह्याच्या आधी.
खिडकी चालू आहे.
बरं थांबा असू दे नंतर लाव. तर म्हणलेलं मला आता गळ्यातलं तुम्ही नवीन करा, नवीन डिझाईनमध्ये. तर हे म्हणलेले बघू. तर त्यांच्याकडे दोन तीन ऑप्शन मी ठेवलेत, तर त्याच्यातलं आता हे काय करतात काय माहित. आणि आज नेमकं त्यातलं गळ्यातल्याचा पण ऑप्शन होता, तर नेमकं आज गळ्यातलं हे झालंय. तर आता आल्यानंतर बघूया, मी त्यांना म्हणते, नाहीतर ते म्हणतील तू मुद्दामच तोडलंस, तुला पाहिजे होतं म्हणून. बघूया काय म्हणते ते. त्यांना म्हणते की आता हे हे झालंय, आता घ्यास तुम्ही मला नवीन.
दे लवकर. तर फॅन चालू आहे.
तर एकच टाकले बाबू, खाऊन बघ.
लिंबू टाक.
तर एकच आपला हक्काचा माणूस आहे आणि त्याच्याकडूनच नाही घ्यायच्या आपल्याला लागणाऱ्या वस्तू, तर कुणाकडून घ्यायच्या? मागून रडून हे करून घ्यायच्या, आपण घ्यायच्याच. तर मी तर अशीच करते, घ्यायचं म्हणजे मला घ्यायचंच. मग ते ते पण घेतात, ते नाही म्हणत नाहीत, पण लेट होतं थोडं, पण घेतातच ते. फक्त त्यांना एकदा बोलायचं की हे हे मला पाहिजे, कंप्लीट होणारच आपलं. तर तुम्ही पण असंच करत जा. आपला एकच हक्काचा माणूस असतो नवरा, त्याच्याकडून काय पाहिजे ना ते मागून घ्यायचंच. उशिरा का होईना भेटता भेटायलाच पाहिजे. असं मागायचं, मागच लागायचं जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत, त्याशिवाय काय आपल्याला मिळणार नाही.
ये आता भाकरी पहिला करते, नंतर अंडी शिजायला ठेवले. अंडी शिजल्यानंतर मग अंड्याचं कालवण करते. तर मसाला करावा लागेल, तर मसाल्याच्या आधी तयारी करते, कारण चपाती शिल्लक आहे दुपारच्या, अडीच चपाती शिल्लक आहे, मग एकच भाकरी करावी लागेल. भाकरी नंतर करते, आधी मसाल्याची तयारी करते. असंच कंटिन्यू करा. आणि या मका खायला, आता आम्ही मका खातो. तर इथे मका वगैरे खाऊन झाली, नंतर घेतला मसाला करायला. तर आज थोड्या वेगळ्या पद्धतीनं करणार होते अंड्याचं कालवण. दरवेळेस फक्त लसूण खोबरं कोथिंबीरीचा मसाला घालून करते, तर ह्यावेळेस पांढरे तीळ आणि कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळं करणार होते मसाला वेगळ्या पद्धतीने आणि लय मस्त कालवण झालेलं. तर पांढरे तीळ भाजून घेतले, त्याच्यानंतर खोबरं भाजून घेतलं, एक छोटा कांदा चिरला, तो पण चांगला लाल होईपर्यंत तेलामध्ये भाजला. कोथिंबीर घेतली थोडीशी, थोडासा लसूण घेतला, आलं विसरले मी घ्यायला, घरात होतं तरी पण. तर ते मसाला भाजत भाजत अंडी शिजली होती, तर अंडी पण सोलून घेतली एकाच पटकन मसाला भाजत भाजत. तर खोबरं वगैरे भाजलं, आता भाजते कांदा. ते करत करत आपलं अंडे सोलायचं काम केलं. आराध्या आणि आदिराजला पण अंडे सोलायला लय आवडतात, पण मी त्यांना दिलीच नाहीत, कारण एवढा राडा घालतात ना, एकदम त्या कवचा असतात ना, एकदम बारीक बारीक त्याचा चुरा करतात आणि सगळी फरशी भरवून टाकतात, त्याच्यामुळे त्यांना काय दिलं नाही यावेळेस. तर रेग्युलरचा मसाला जो मी सांगितला तो बघा इथे भाजून ठेवला आहे. तर थंड झाल्यानंतर मग तो मिक्सरला लावणार आहे, तोपर्यंत आता करून घेते भाकरी. तर इथं भात बघा, सक दुपारी मी भात केलेला हा, तर रा-, दुपारी कोणीच भात खाल्ला नाही, मी रात्रीचा शिळा होता तो खाल्ला, त्यामुळे शिल्लक राहिला. तर दहा वाजलेत आणि आता हे आलेत ऑफिसवरनं, तर आता घेतो जेवायला फटाफट. ए चला जेवायला आणा, चला हात धुवा. तर एक दोन रील्स बनवत होते मी, त्याच्यामुळे अशी हेअरस्टाईल केली आहे जरा. तर चला सगळं उरकलेलं मी काम, भांडी वगैरे. आता हे धुतायत हातपाय, तर आता घेते जेवायला. तर बघा अंड्याचं कालवण मस्त असं झालंय. तर अगोदर मी पाणी थोडंसंच ठेवलं आणि त्याच्यानंतर अंडी त्याच्यामध्ये उकळल्यावर टाकली की असं एवढंपर्यंत कालवण आलंय. तर मस्त झालेलं का अंड्याचं कालवण. मसाला तुम्ही असाच करून बनवा एकदा, न-, खूप छान होतं कालवण. तर आता झालेलं आहे जेवण वगैरे आमचं. तर त्यांना खूप लेट झाला यायला, कारण आज बाहेर गेलं होतं ते दुसऱ्या ऑफिसला, त्यांचं काम होतं त्याच्यामुळे. आणि आज दिवसभर त्यांनी एक फोनसुद्धा केला नव्हता आणि आम्ही काही करत होतो ते पण ह्यांनी उचलला नाही. म्हणजे एवढं त्यांना काम होतं, एवढे बिझी होते ते. क-, असतं कधी कधी यांना एवढं काम ना की ते फोन वगैरे काहीच उचलत नाही. आणि आदिराज दिवसातनं पन्नास वेळा फोन करतो, आज एकसुद्धा फोन उचलला नव्हता. त्यांना किती वेळा फोन केले पण एकसुद्धा त्यांनी उचलला नाही. त्या जास्त काम होतं त्यांना, त्याच्यामुळे माझासुद्धा कॉल उचलला नाही की एकसुद्धा आमचं बोलणं झालं नव्हतं. निदान कधी येणार आहेत, जेव्हा येणार आहेत का नाही, काहीच नाही.
फक्त त्यांचा नि निघणार होते तेव्हा फक्त मला फोन आला की कालवण काय केलं आहे. मग मी म्हटलं की अंड्याचं कालवण केलं आहे, करणार आहे. तर मग ते म्हणले बरं ओके, कारण त्यांनी अगोदर विचार, कारण त्यांना कसं एकतर एवढं दिवसभर काम वगैरे असतं हे, आणि कालवण वगैरे चांगलं नसलं की जेवण व्यवस्थित होत नाही संध्याकाळी. आणि मग नाही ते आपल्याला पण, मला पण नाही बरोबर वाटत. आणि मला आज दिवसभर वाटतच होतं की ह्यांना आज भरपूर काम आहे, त्याच्यामुळेच ह्यांनी फोन वगैरे उचलला नाही. आणि ट्रेस भ भरपूर येतो त्यांना. आणि कसं संध्याकाळी आल्यानंतर मग चांगलं जेवण वगैरे असेल तर बरं वाटतं. आणि त्यांना जास्तीत जास्त नॉनव्हेजच आवडतं, त्यामुळं मग म्हटलं मी चिकनच आणणार होते, पण खूप लेट झालेलं ऑलरेडी. आणि मग म्हटलं नको चिकन, खूपच वेळ होईल. मग अंडीच भरपूर दिवस केली नव्हती, मग म्हटलं जाऊ दे अंड्याचं करावं. आणि ते पण मग अंड्याचं कालवण केलं आहे म्हटल्यानंतर काय म्हटले नाहीत, बरं ओके म्हणले मी येतो जेवायला. आणि तेवढंच आमचं बोलणं झालं. त्याच्यानंतर दहा वाजले त्यांना यायला. आले की लगेच ते हातपाय धुवाय गेले आणि लगेच आम्ही जेवायला बसलो. तोपर्यंत मी सगळं काम उरकलेलं होतं जेवण वगैरे. ह्या दोघांना म्हणत होते मी जेवून घ्या जेवून घ्या, तर हे आदिराज म्हणला नाही मी पप्पा आल्यावरच जेवणार आहे. त्यामुळे कोणच जेवलं नाही. मग हे आल्यानंतर आम्ही सगळेच बसलो जेवायला.
लिंबू सरबत व्हायचे का?
नाही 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 आता नाही. पप्पांना सांगू का? पाडशील आराध्या त्याला तू. संध्याकाळ झाली की यांना अशी मस्ती करायची दोघांनी.
अरे बघ, हा कांदा आला बटाटा.
आराध्या पाडशील त्याला तू. काय? तर नेहमीप्रमाणे भांडी घासत होते आणि यांना मी बोलायची विसरून गेले की गळ्यातल्याचं म्हणलं लेट झालेलं आणि त्यात लेट जेवण वगैरे झालं, त्याच्यामुळं विसरले मी. फक्त सांगितलं की गळ्यातल्याचं हे झालं, दाखवलं फक्त की हे दुसरं घातलं आहे मी, तर ते ओके म्हणले. आणि बोलायचंच राहिलं की मला कराल का आता नवीन वगैरे असं काहीतरी, तर विसरले मी. तर सगळं जेवण वगैरे झाल्यावर आम्ही सगळ्यांनी आंबा खाल्ला होता आणि भांडी घासली मी आंबा वगैरे खाऊन. तर भांडी झाल्यानंतर आम्हाला खायचं होतं कलिंगड. तर आमच्यात असंच असतं, जेवण झालं की काय नाही काय खाय खायचं सुचत असतं. तर आराध्याने तुळस घरामध्ये ठेवली, खिडकी लावली. आता मी घेतले कलिंगड कापायला, तर बघितलं तर कलिंगड खूप खराब होतं, खालच्या साईडून ते पडलेलं, दबलेलं, त्याच्यामुळे ना खूप मऊ मऊ असं झालेलं.
आता वाजले साडे अकरा.
तर नेहमीप्रमाणे यांची मस्ती चालू आहे. दोघांनी दोन टॉवेल घेतले तर डोक्यावर ठेवलेत बघा.
तर कलिंगड खराब निघालं, त्याच्यामुळे आम्ही काही खाल्लं नाही. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.